बसून जा तुम्ही. हे पोरी. या ना इकडे जागा आहे ना का उभा होते ना.
नमस्कार मंडळी, नमस्कार.
ऐ.
बरं आहे ना? वा वा, भद्रावती शहरात काय जल्लोष आहे. जल्लोष म्हणजे अ साधा प्रश्न आहे. जल्लोष म्हणजे दुसरं तिसरं काही नाही बरं का, मी स्वच्छतेबद्दल बोलतोय. काय तुम्हाला याबद्दल मुळीच कल्पना नाही आणि माहीतही नाही? अहो, भद्रावती शहराचा नंबर आलाय म्हणे, म्हणून वाटलं या शहराला भेट द्यावं. काय मंडळी, येताय ना माझ्यासोबत फेरफटका मारायला? येताय ना? तर चला तर मग.
स्वच्छ भद्रावती सुंदर भद्रावती, स्वच्छ भद्रावती सुंदर भद्रावती, स्वच्छ भद्रावती सुंदर भद्रावती, स्वच्छ भद्रावती सुंदर भद्रावती.
अहो थांबा थांबा, तुम्ही एवढ्या मोठ्या मोठ्या गर्जना करीत कुठे निघाला?
ए, असा काय विचारतोस? आम्ही चालले शहर स्वच्छ करायला, दिसत नाही का तुले?
दिसतंय मला. मला असं वाटत होतं की तुमच्या या स्वच्छतेच्या संघात मी पण सामील होऊ. येऊ का तुमच्या या स्वच्छतेच्या संघात?
येतोय ना, चल की बेगी बेगी, उशीर कशाला? आणि तुला वेळेचे महत्व माहित नाही का?
ओ भाऊ, मला वेळेचे महत्व माहिती आहे. वेळ ही एक अनमोल वस्तू आहे. मग श्रीमंत असो की गरीब असो, वेळ ही कुणासाठी थांबत नाही. म्हणून सगळ्यांना वेळेचे महत्व समजायला हवे, होय ना? चला की.
स्वच्छ भद्रावती सुंदर भद्रावती, स्वच्छ भद्रावती सुंदर भद्रावती, स्वच्छ भद्रावती सुंदर भद्रावती.
धन्य गाडगे बाबा, नमन करतो तुझसी. धन्य गाडगे बाबा, नमन करतो तुझसी. हाती घेऊन झाडू तू मार्ग दाविलासी, तू मार्ग दाविलासी, तू मार्ग दाविलासी. अरे थांबा थांबा, तुम्ही एवढ्या गडबडीनं कुठे निघालात?
अरे रे रे, याची एक्सप्रेस सुटली आहे. जाऊ दे की त्याला, नाहीतर मध्येच होईल त्याची.
म्हणजे दिसतो की नाही तुम्हाला? मरे मले जोरानं संडासला लागली आहे, आता चाललो मी संडासला. अरे रे रे, याच्या घरी तर संडासच नाही, उघड्यावर संडास करणार की काय?
आहे आहे, आणि तो खराब कायले करू? आणि उघड्यावर केली तर काय त्या बापाचं जात आहे?
माझ्या बापाचं नाही जात, पण या साऱ्या जनतेचं जात आहे ना. कारण उघड्यावर संडास केल्याने त्यातील रोग जंतू त्यातील रोग जंतू इतरत्र पसरतात. त्यामुळे काय होते? त्यामुळे रोगराईला निमंत्रण भेटते. म्हणून आपल्याला उघड्यावर संडास करणे टाळायला.
हवे. आता पटतंय?
असं होय. एक तो मग मी तुमचं माझ्या डोक्यात आता प्रकाश पडला की आजपासून मी घरच्या संडास मध्ये जाणार आणि उघड्यावर संडास करणार नाही.
उघड्यावर संडास नाही करणार ना?
नाही.
घरोघरी संडास बंद.
रोगराईचे निमंत्रण टाळा.
घरोघरी संडास बंद.
रोगराईचे निमंत्रण टाळा.
अहो महाशय, तुम्ही खरं खाता आणि इकडे तिकडे पचक पचक थुकता हो.
मी खरं मॅम पैशाचं खाते, तुझं काही घोडं मारते आणि कुटुंब फुकराची माझी मर्जी.
अहो, तुमचीच मर्जी आहे ना, मी कुठं म्हणतो की जिथे तिथे माझीच मर्जी. तुम्ही खर्रा खा, पण तुम्ही खर्याच्या पण अशा इकडे तिकडे टाकू नका हो आणि इकडे तिकडे थुंकू नका हो. कारण काय होते, आपलं वातावरण दूषित होते हो.
म्हणजे?
अरे बापरे, मी तुम्हाला इथे चांगल्या प्रकारे समजून सांगतो आणि तुम्ही इथे म्हणजे म्हणजे वाघाच्या पंजेला सुरुवात केली. आता मी सांगतो ते नीट ऐका. आपण जर कचरा कचरा कुंडीत न टाकता असा इकडे तिकडे फेकला आणि इकडे तिकडे थुंकलं तर काय होते? आपलं वातावरण दूषित होते. त्यामुळे आपल्याला घरादाराची स्वच्छता म्हणजे साफसफाई ठेवायला हवी. आता समजत आहे?
असं म्हणता आत्ता माझ्या खोपड्यात प्रकाश पडला. आजपासून मी घर परिसर स्वच्छ ठेवीन आणि इकडे तिकडे थुंकणार नाही.
नाही थुंकणार ना?
नाही.
दूषित झाले
सारे वातावरण, सुधारा सुधारा हो पर्यावरण. दूषित झाले सारे वातावरण, सुधारा सुधारा हो पर्यावरण.
तर मंडळी, आपण इथे कशासाठी जमलोय?
कशासाठी कशासाठी?
कशासाठी कशासाठी?
सांगतो सांगतो, तर ऐका. तर मंडळी, ही महत्वाची सभा आहे. आपलं शहर स्वच्छ व सुंदर होण्यासाठी सर्वांचा हातभार लागला पाहिजे, होय की नाही?
लागायलाच पाहिजे, लागायलाच पाहिजे.
पण साहेब, तुम्ही म्हणताय आपल्याला शहर व गाव स्वच्छ करण्यासाठी जायचंय. ठीक आहे, हे मला पटलं. पण माझा असा प्रश्न आहे की हे लोक असे भांडून का राहिली हो?
बरोबर आहे तुमचं, तसं भांडू नये, सर्वांनी एकजूटपणे राहायला पाहिजे.
अरे बापरे, या प्रश्नाचं उत्तर तर मला मिळालंच नव्हतं. आता कुठं या प्रश्नाचं उत्तर मला मिळालं.
तर मग म्हणा ना, हम सब एक है, हम सब एक है.
हम सब एक है, हम सब एक है. एक विचारू का तुम्हाला?
एक नाही, अनेक विचारा.
आताच मी रस्त्यानं आलो. रस्त्याच्या कडेनं अलती भलती मोठी मोठी पोस्टर लावून होती. कोणी एक बोट दाखवत तर कोणी दोन बोट दाखवत. असं का? मला या पोस्टरचा मतलब नाही समजला हो. को- कोणी मला या पोस्टरचा मतलब समजून सांगता का?
अरे, तुला पोस्टरचा मतलब नाही समजला?
नाही.
मी सांगते. तेव्हा गुरुजीला एक बोट दाखवला की लघवीची सुट्टी आणि दुसरा म्हणजे दोन बोट दाखवले की संडासची सुट्टी मिळते.
आह.
अरे अरे अरे, तुम्ही भलताच अर्थ काय लावताय? तसं नव्हे, त्यांना सांगायचं आहे की आम्ही स्वच्छतेबद्दल तत्पर आहोत, आपणही जागृत व्हा.
असं होय, मी तर भलतच समजलं.
म्हणून अशा सभेला येत चला.
हो जी, हो जी, जरूर येऊ.
चला तर मग आपण स्वच्छतेविषयीची शपथ घेऊया.
घेऊया, घेऊया.
मी अशी शपथ घेतो की
मी अशी शपथ घेतो की आपले घर, शाळा, परिसर नेहमी स्वच्छ ठेवीन.
आपले घर, शाळा, परिसर नेहमी स्वच्छ ठेवीन. स्वच्छतेच्या नियमांचे नेहमी पालन करीन.
स्वच्छतेच्या नियमांचे नेहमी पालन करीन.
कचरा कचरा कुंडीत टाकेन.
कचरा कचरा कुंडीत टाकेन.
आणि इकडे तिकडे थुंकणार नाही.
आणि इकडे तिकडे थुंकणार नाही.
चला हो, लागू कामाला.
चला हो चला.
साहेब साहेब, आमच्या म्हाताऱ्यासाठी काही योजना आहे का जी?
हो, योजना आहे, त्या पुढच्या मीटिंगमध्ये सांगतो, तुम्ही या. आज मात्र स्वच्छता अभियान आहे, आता घोषणा करू.
माया माया मनात एक प्रश्न आहे, विचारू का तुम्हाला?
विचारा विचारा.
गावात म्हणे डेंगू आलाय, ते का होय जी?
डेंग्यू नावाचा ताप आले ह्या पाण्यामधल्या डासांमुळे होतो.
डॉक्टर साहेब, ओ डॉक्टर साहेब, माया पोराले पहा ओ.
अरे, झालं तरी काय तुझ्या पोराले?
अहो काय सांगू तुम्हाला, संध्याकाळपासून संडासले जातो आणि ओकाऱ्या करून करून घरातले सप्पा बोदरा भरून टाकल्या.
असं होय, म्हणजे याला कॉलराने पछाडलं. तुमच्या घरात स्वच्छतेचा अभाव दिसतो. पिण्याचे पाणी, राहण्याची जागा, खाण्यामध्ये काही गडबड दिसते.
अहो आमचं घर त्या गोदरीमध्ये आहे आणि आम्ही तर त्या तलावाचं पाणी पितो.
मला सांगा, तुमच्या घराजवळचा परिसर स्वच्छ नसावा. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जे पाणी पिता ते स्वच्छ नसावे.
अहो आमच्या घरी आमच्या घराजवळचा परिसर तर स्वच्छच असतो, फक्त आम्ही त्या तलावाचं पाणी पितो.
असं होय, बरोबर. ते पाणी दूषित असणार, त्यासाठी ते गरम उकळलेले पाणी प्यायला पाहिजे. घरासभोवतालचा परिसर स्वच्छ ठेवायला पाहिजे.
ठीक आहे, तपासावं याला.
ठीक आहे, मी याला औषधी देते, ती वेळेवर द्या.
मग माझा मुलगा बरा होईना.
औषधी वेळेवर द्या म्हणजे ठीक होईल.
माझ्या बंधू आणि बहिणींनो, आज आपल्या गावात स्वच्छता दिन साजरा करण्याच्या दृष्टीने आज या सभेचे आयोजन करण्यात आलेले आहे.
ओहो साहेब, नुसते भाषण का देता, मुद्द्यात बोला.
का म्हणलं गुद्द्याचं एकमेकाले गुद्दे द्यायचे का?
अबे रम्या, तुले तर काही समजतच नाही. गुद्दे नाही, मुद्द्यात बोल. लोक नेमके काय म्हणते ते बोल.
मग का करा म्हणता बापा तुम्ही?
सर्वांनी गावाची स्वच्छता करायची, झाडून पुसून काढायचं आपण गाव.
मग कायले येतं भाषणबाजी करता? चला उठा, घ्या झाडू हातात आणि लागा कामाले.
अहो, काय चाललंय तुमचं? स्वच्छतेच्या नावावर नुसतं नाटक करता, हे बरोबर आहे का?
वा रे वा, नुसतं या देखाव्यानं गाव स्वच्छ राहील का?
बिलकुल नाही, बिलकुल नाही.
सर्वांनी इमानदारीने काम केले पाहिजे, हो की नाही?
हो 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 हो.
गाडगे बाबा.
नगरीत कहर केला व माय, डेंगू मलेरिया दारावर आला व माय, डेंगू मलेरिया दारावर आला व माय. कूलर टाक्या भांडी कोरड्या करा, मच्छरदानीचा वापर करा. कूलर टाक्या भांडी कोरड्या करा, मच्छरदानीचा वापर करा. या या तापाला घाबरून जायचं नाही, या या तापाला घाबरून जायचं नाही. डेंगू मलेरिया दारावर आला व माय, डेंगू मलेरिया दारावर आला व माय.
घर
परिसर नाल्या स्वच्छ ठेवा, दार खिडक्यांना जाळ्या लावा. घर परिसर नाल्या स्वच्छ ठेवा, दार खिडक्यांना जाळ्या लावा. डेंगू मच्छरला पडून लावायचं हाय, डेंगू मच्छरला पडून लावायचं हाय. डेंगू मलेरिया दारावर आला व माय, डेंगू मलेरिया दारावर आला व माय. बुवा बाजीला नका देऊ तारा, डॉक्टरचा उपचार लवकर करा. बुवा बाजीला नका देऊ तारा, डॉक्टरचा उपचार लवकर करा. अंधश्रद्धेला बळी पडायचं नाही, अंधश्रद्धेला बळी पडायचं नाही. डेंगू मलेरिया दारावर आला व माय, डेंगू मलेरिया दारावर आला व माय.
भद्रावती
नगरीत कहर केला व माय, आपल्या नगरीत कहर केला व माय. डेंगू मलेरिया दारावर आला व माय, डेंगू मलेरिया दारावर आला व माय.
स्वच्छ भारत स्वच्छता शिका, स्वच्छ भारत स्वच्छता शिका, घरोघरी नारा,
निरोगी भारत, आरोग्य जिंका. निरोगी भारत, आरोग्य जिंका. स्वच्छ परिसर ठेवा,
घरोघरी नारा.
स्वच्छ परिसर ठेवा.
स्वच्छता असे जेथे,
आरोग्य वसे तेथे.
स्वच्छता असे जेथे,
आरोग्य वसे तेथे.
नमस्कार मंडळी, मी पवन या भूमिकेत शिवानी भ- ब्रह्मानंद भरडे.
मी तेजस या भूमिकेत पूर्वी नितीन वाघ.
मी ललित या भूमिकेत आरवी दडमल.
मी कार्तिक या भूमिकेत श्रावणी शेरकुरे.
मी सरपंच या भूमिकेत नंदिनी रवींद्र गजबी.
मी डॉक्टर या भूमिकेत शालिका बुरबांडे.
मी आजी या या भूमिकेत प्रतीक्षा वाघाडे.
मी पेशंट या भूमिकेत रितिका वाघ.
धन्यवाद.